नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजी,कोल्हापूर रस्त्यावर तृतीयपंथी व्यक्तीकडून जबरदस्तीने सोन्याची चेन हिसकावली, 3.5 लाखांचा ऐवज लंपास. दिनांक 11 मे 2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास इचलकरंजी ते कोल्हापूर रस्त्यावर रुई गावच्या हद्दीत एका अनोळखी तृतीयपंथी व्यक्तीकडून एका नागरिकाच्या गळ्यातील सोन्याची 4.5 तोळ्याची चेन जबरदस्तीने हिसकावून नेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी वसंतराव धनाजीराव पाटील, वय 52, राहणार हुपरी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रात्रीच्या वेळेस ते प्रवास करत असताना रुई गावच्या हद्दीत एका अनोळखी तृतीयपंथी व्यक्ती त्यांच्या दिशेने आली. सदर व्यक्ती अंगानं मजबूत, उंची सुमारे 5 फूट 8 इंच, रंगाने गोरी, काळ्या साडीत व गळ्याजवळ गोंदवलेल्या अवस्थेत होती. तिने फिर्यादी यांच्या गळ्यातील 4.5 तोळ्याची सोन्याची चेन जबरदस्तीने हिसकावून घेतली. तसेच जर हे प्रकरण इतरांना सांगितलं तर फिर्यादीची समाजात बदनामी करेन अशी धमकीही दिली. या घटनेत एकूण अंदाजे 3,50,000 रुपयांचा ऐवज गेला असून पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तपास सुरू केला आहे. अद्याप चोरी केलेला ऐवज मिळून आलेला नाही. या घटनेचा पुढील तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.